5 लाख रुपये कर्जमाफी काय आहे सत्य? Karjmafi 2026 Update. रामराम मंडळी, मी आपला कृषी मित्र सखाराम राठोड आपल्या हक्काच्या चॅनल Shivam Krushi Tech मध्ये आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतो. कृषी मित्रांनो, बरेच शेतकरी बांधव हे दुकानावर आल्याच्या नंतर किंवा माझ्यासोबत फोनवर चर्चा केली की बऱ्याच दिवसापासून मीडियावर व्हॉट्सअपद्वारे बरेच पोस्ट फिरत आहे की शासनाने 5 लाखापर्यंत कर्जमाफी केलेली आहे, हे नेमकं काय खरं आहे की काय? तर वाटलं की आपण हे मेसेज किंवा हे व्हिडिओ सगळ्या शेतकरी बांधवासाठी बनवावं, जेणेकरून त्यांना हे जे कन्फ्यूज करणारी किंवा हे जे मीडियावर फिरणारी खोटी बातमी जी पसरत आहे त्या संदर्भात यांना वास्तव्य काय आहे हे मी या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर माहिती सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि Shivam Krushi Tech YouTube चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनला प्रेस करून ऑलवर क्लिक करून घ्या, जेणेकरून असेच कृषीविषयक नवनवीन अपडेट्स सगळ्यात आधी तुम्हाला पाहायला भेटेल. चला तर जराही वेळ वाया न घालता आपण 5 लाखाची कर्जमाफी याचं वास्तव्य आणि सत्यता काय आहे हे आपण पडताळून पाहणार आहोत. चला तर सुरू करूया सविस्तर माहितीला. सोशल मीडियावरील चर्चा काय आहे, तर गेल्या काही दिवसापासून अनेक ठिकाणी असे मेसेज फिरत आहे की सरकारने नवीन कर्जमाफी योजना जाहीर केली आहे आणि त्याची मर्यादा 5 लाख रुपये असून ते शेतकरी बांधवांना त्वरित मिळणार. अशा बाबतीत ह्या जे बातम्या व्हॉट्सअपद्वारे मेसेज जे पसरत आहे त्यामुळे अनेक शेतकरी बांधव याच्यामध्ये कन्फ्यूज होत आहे. त्यासाठी एक विचार केला की आपण ह्या विषयावर एक सविस्तर स्पष्टीकरण देणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सगळ्यांना वास्तव्य किंवा सत्य परिस्थिती काय आहे याचा उलगडा आपण करत आहोत. आता ह्या गोष्टी पाहण्यासाठी वास्तव्य आणि सरकारी नियम हे सुद्धा पाहणं गरजेचं आहे. आता मुख्य मुद्द्यावर येऊया. सध्याच्या घडीला राज्य सरकार किंवा केंद्र सरकारने 5 लाख रुपयापर्यंत कर्जमाफीची घोषणा अधिकृतपणे केलेली नाहीये. सत्य काय आहे मग? तर सध्या ज्या कर्जमाफी योजना चालू आहे, जसे की महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना, त्यामध्ये ठराविक मर्यादा आहे, म्हणजेच जास्तीत जास्त 2 लाखापर्यंत आणि अटी आहेत. 5 लाखाचा आकडा कुठून आला? काही शेतकरी संघटनांनी 5 लाखाची जी कर्जमाफीची मागणी केलेली आहे, पण त्याचे रूपांतर अद्याप निर्णयात झालेले नाही. अटी व शर्ती, जर भविष्यात अशी काही योजना आलीच तर त्यासाठी नियमित कर्ज भरणारे शेतकरी असे निकष असू शकतात. शेतकऱ्यांनी काय काळजी घ्यावी? शेतकरी मित्रांनो, अशा अफवांना बळी पडू नका. अधिकृत सरकारी GR आल्याशिवाय कोणत्याही बातमीवर विश्वास ठेवू नका. कर्जमाफीच्या नावाखाली कोणाला पैसे देऊ नका. तर मित्रांनो, 5 लाख कर्जमाफीची सत्य हेच आहे की ही सध्या केवळ एक मागणी आहे किंवा अफवा आहे. याबद्दल कोणतीही अधिकृत निर्णय झाला की मी तुम्हाला लगेच कळवेन. त्यासाठी तुम्ही Shivam Krushi Tech या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेले पाहिजे, जेणेकरून मी ज्या वेळेला व्हिडिओ पब्लिश करेल त्यावेळेला तुम्हाला त्याची अपडेट किंवा नोटिफिकेशन सगळ्याच्या आधी मिळेल. त्यासाठी सबस्क्राईब करणं आणि नोटिफिकेशन ऑलवर क्लिक करणं हे खूप गरजेचे आहे, जेणेकरून तुम्हाला त्याची नोटिफिकेशन पटकन त्वरित मिळेल. यासाठी तुम्ही सबस्क्राईब करून शेजारी जे बेल आयकॉन आहे त्याच्यावर प्रेस करून ऑल म्हणून एक ऑप्शन राहते, त्याच्यावर क्लिक करून घ्या, जेणेकरून तुम्हाला ही माहिती सगळ्याच्या आधी मिळेल. तुम्हाला शेतीशी काही संबंधित खते, बी बियाणे तसंच कीटकनाशके तसंच तांत्रिक माहिती हवी असल्यास Shivam Krushi Tech मंठालोना रोड ढोकसाळ येथे भेट देऊ शकता किंवा जे परिसरातील किंवा परिसराच्या बाहेर जे शेतकरी बांधव आहे त्यांना मी डिस्क्रिप्शनमध्ये माझा पत्ता आणि मोबाईल नंबर दिलेला आहे. तिथून तुम्ही मला कमेंटद्वारे किंवा फोनद्वारे जी तांत्रिक माहिती आहे त्या बाबतीत विचारू शकता किंवा कमेंट करू शकता. हे व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बांधवापर्यंत शेअर करा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक मात्र नक्की करा, जेणेकरून लाईक केल्याने आम्हाला सुद्धा प्रोत्साहन मिळतो आणि तुम्हाला जे पाहिजे ती माहिती तुम्हाला त्वरित उपलब्ध करण्यास आम्हाला सुद्धा आनंद किंवा प्रोत्साहन भेटतो. त्यासाठी लाईक करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.